हॅलो स्टुडंट, आज आपण इयत्ता सातवी मराठी 1 जय जय महाराष्ट्र माझा या गीताचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला आहे, कंसातील योग्य पर्याय निवडून कवितेच्या ओळी पूर्ण करा. हे कंसात दिलेले हे पर्याय आहेत, यातून योग्य पर्याय निवडून आपल्याला खालच्या ओळी पूर्ण करायच्या आहेत. 1. भीमथडीच्या टिंबटिंब या यमुनेचे पाणी पाजा तट्यांना. 2. दरी दरीतून नाद गुंगला टिंबटिंब माझा महाराष्ट्र. 3. काळ्या छातीवरी कोरली टिंबटिंब लेणी टिंबटिंब मनगटे खेळती खेळ जीव घेणी अभिमानाची आणि पोलादी. 4. दिल्लीचेही टिंबटिंब राखितो महाराष्ट्र माझा तख्त. 5. एकपणाचे भरती पाणी टिंबटिंब घागरी नदीच्या मातीच्या. भीमथडीच्या तट्यांना या टिंबटिंबचे पाणी पाजा यमुनेचे. प्रश्न दुसरा, एका वाक्यात उत्तरे लिहा. 1 नंबर, सह्याद्रीचा सिंह कोणास म्हटले आहे? सह्याद्रीचा सिंह श्री छत्रपती शिवाजी महाराज यांस म्हटले आहे. 2. जय जय महाराष्ट्र माझा या गाण्याचे गीतकार कोण आहेत? उत्तर, जय जय महाराष्ट्र माझा या गाण्याचे गीतकार राजा बडे हे आहेत. 3. हे गाणे कशाचे गौरवगीत आहे? उत्तर, हे गाणे महाराष्ट्राचे गौरवगीत आहे. प्रश्न दुसरा, त्यामधील 4 नंबर आहे, या गीतामध्ये महाराष्ट्रातील कोणत्या नद्यांचा उल्लेख करण्यात आला आहे? उत्तर, या गीतामध्ये महाराष्ट्रातील रेवा, वरदा, कृष्णा, कोयना, भद्रा, गोदावरी व भीमा या नद्यांचा उल्लेख करण्यात आला आहे. 5 नंबर, भीमथडी म्हणजे काय? उत्तर, भीमथडी म्हणजे भीमा नदीचा काठ होय. 6 नंबर, अस्मानी सुलतानी म्हणजे काय? उत्तर, अस्मानी म्हणजे नैसर्गिक आपत्ती व सुलतानी म्हणजे परकीयांचे आक्रमणे होय. 7 नंबर प्रश्न, मराठी माणसाच्या काळ्या भिन्न छातीवर काय कोरलेले आहे? उत्तर, मराठी माणसाच्या काळ्या भिन्न छातीवर अभिमानाची लेणी कोरलेली आहेत.
प्रश्न तिसरा, चौकटी पूर्ण करा. या दिलेल्या चौकटी आपल्याला पूर्ण करण्याच्या आहेत. पहिला आहे त्यामध्ये सह्याद्रीचा सिंह, शिवशंभू राजा. दुसरं, देशगौरवासाठी झिजणारा महाराष्ट्र. तिसरं, कवीला कशाची भीती नाही? गडगडणाऱ्या नभाची. 4 नंबर, काळ्या छातीवर कसली लेणी कोरली आहे? अभिमानाची. प्रश्न चौथा, खालील ओळींचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. दरिद्र्याच्या उन्हात शिजला, नढळाच्या घामाने भिजला. उत्तर आहे, महाराष्ट्रातील जनतेने गरिबीचे, दरिद्र्याच्या आगीचे चटके खाल्ले आहेत. तेथील कष्टकरी जनतेच्या स्वकष्टाच्या श्रमाच्या घामाने ही महाराष्ट्र भूमी भिजली आहे. वरील ओळींतून महाराष्ट्रातील लोकांची कठीण परिस्थितीवर मात करणारी, स्वतःच्या कष्टानेच मिळवण्याची, क्षम करण्याची वृत्ती कवीला दाखवायची आहे असे मला वाटते. प्रश्न पाचवा, माझा महाराष्ट्र या विषयावर तुमच्या शब्दात थोडक्यात माहिती लिहा. माझा महाराष्ट्र या विषयावर थोडक्यात माहिती लिहायची आहे, तरी ही माहिती मी दिलेली आहे. तुम्ही पॉज करून व्यवस्थित राईट डाऊन करा. Okay. Thanks for watching video. If you like my video, subscribe my channel and press the bell icon. Like करो, कमेंट करो, शेयर करो. मिलते हैं नेक्स्ट वीडियो में. बाय.